महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
मागील 2 दिवसात पाथर्डी तालुक्यावर निसर्गाने भीषण आपत्ती ओढवून दिली. अवकाळी अतिवृष्टीमुळे ढगफुटीचे स्वरूप निर्माण झाले असून तालुक्यात कधीही न झालेला असा पाऊस झाला. यामुळे शेती, जनावरे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परिस्थिती गंभीर बनली आहे. तालुक्यातील तब्बल 49,000 हेक्टर क्षेत्रावरील 69,000 शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. याशिवाय 34 गायी, 250 कोंबड्या, 25 शेळ्या आणि 50 करडे पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची नोंद झाली आहे. तर 26 घरांची पडझड झाली असून अनेक कुटुंबे बेघर झाली आहेत. देवळाली नदीत राजू शिवाजी सोळंके वय 39 आणि टाकळी मानूर तलावात गणपत हरिभाऊ बर्डे वय 65 हे पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. प्रशासनाने तात्काळ परिस्थितीचा आढावा घेऊन स्थायी आदेशानुसार नुकसानग्रस्तांना मदत पोहोचवण्यास सुरुवात केली आहे. जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून स्थलांतरासाठी अन्न पॅकेटचे वितरण करण्यात आले आहे. तसेच सरसकट पंचनाम्याचे आदेश देण्यात आले असून अंतिम नुकसानाचा आकडा लवकरच स्पष्ट होणार आहे.
अतिशय दुर्दैवी अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता ते पाथर्डी तालुक्यात मला वाटतं 100 वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाले नाही, हे आपलं सगळ्यांचं सुदैव आहे.
सर, जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे? कोणती कोणती पिके नष्ट झालेली? प्राथमिक माहिती काय सर?
नाही, आता ही 2 दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडं बोलून घ्यावेत, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक जी आहे, साधारण 94,000 साधारण 770 शेतकऱ्यांच्याकडे, म्हणजे मला वाटतं 1,02,000, साधारण 1 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे मुख्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे.
सर, दुसरीकडे विरोधक सातत्याने आरोप करतायत.
तर तातडीने काही मदत दिली जाणार आहे का? कारण आपण बघतो की सर.
आणि आपले स्थायी आदेश आहेतच शासनाचे, पण आता ओव्हर अँड अबोव्ह नुकसानीचा विचार करता काही आपल्याला NDRFचे जे नॉर्म आहेत आपले, त्याप्रमाणे मदत करतो आपण. काही SDRFचे आहेत, काही NDRFचे आहेत, पण ओव्हर अँड अबोव्ह NDRFच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून आता मला वाटतं मदत पुनर्वसन विभागाला तशा पद्धतीने आपण विनंती करू.
काही संसारच उद्ध्वस्त झालेले आहे.
सर, विरोधक सातत्याने आरोप करतायत की पंचनामे होतात मात्र मदत दिली जात नाही. अहिल्यानगरचे खासदारांनी देखील तेच आरोप केले की वेळोवेळी पंचनामे केले जातात मात्र मदत मिळत नाही. कसं बघता सर त्यांच्या आरोपाकडे?
मला असं आहे की यापूर्वी ज्या ज्या घटना घडल्या आहेत, आता नगर तालुक्यातले मध्ये अकोळनेर, पिंपळगाव माळवी, वाळकीला, इथे आपण तातडीने स्वतः गेलो, पंचनामे झाले, लोकांना मदत मिळते. तर माहीत नाही की अशा त्या बाबतीमध्ये विरोधकांचं कामाचे आरोप करायचं, पण त्याच्याकडे आम्ही काय लक्ष देत नाही. लोकांना आमचं शासनाचा प्राधान्यक्रम लोकांना मदत करण्याचा आहे सर्व अर्थात.
कालच्या ढगफुटीमुळे काही संसारच उघड्यावर पडलेले आहेत. अक्षरशः घरात काही राहिलेलं नाहीये. अशांसाठी काही शेल्टर हाऊस वगैरे तातडीचं काय होणार आहे?
नाही, आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. एक तर ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घर बांधण्यासाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकी जागा असते, तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा पुढे सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग सर्व संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी सुचवलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से बड़े बड़े पैमाने पर बारिश हुई है, उसको लेकर क्या सरकार की ओर से मदद कार्य किया जाए?
नहीं, अभी पंचनामे हो रहे हैं, जो कि सरकार के स्टैंडिंग ऑर्डर्स होते हैं, हम NDRF के नॉर्म्स फॉलो करते हैं, उसके तहत लोगों को मदद में जो मुआवजा है वो दिया जाएगा.
खाली घे थोडं सरको.
अभी ये तो दुर्भाग्यपूर्ण बात है कि इतनी बड़ी मात्रा में बारिश आई, इतनी यहाँ जो कि फ्लड की सिचुएशन पैदा हो गई है. लेकिन एक इस गांव में जो मैं खड़ा हूँ, इस एक ही अच्छी बात है कि कोई जान हानि का नुकसान, जान हानि हुई नहीं है. लेकिन हाउस, मकान हो या उसकी जो या दुकान हो, उसका काफ़ी नुकसान हुआ है. तो उसका पंचनामा करने की हमने सूचना दी है.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.